आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांचे लोणी पिंपळा परिसरात जोरदार स्वागत करण्यात आलंय. गावात वाजत गाजत प्रचार फेरी काढण्यात आली. तसेच जेसीबीमधून पुष्पवृष्टी करत ग्रामस्थांनी स्वागत केलंय. यावेळी झालेल्या कार्यक्रमास परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आष्टी तालुक्यातील पिंपळा येथील कार्यकर्ते आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती जनार्दन भवर, सेवा सोसायटीचे माजी चेअरमन विजयकुमार नामदेव भवर तसेच त्यांचे समर्थक आणि माजी सरपंच इसाक तांबोळी, माजी उपसरपंच सुभाष भवर, लोणीचे ग्रामपंचायत सदस्य युवा नेते सागर भवर, त्याचप्रमाणे खरडगव्हाण येथील रणजित वाडेकर, अक्षय काळोखे, संदीप कारंडे, लालू शेख यांनीही माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या गटात प्रवेश केलाय. लोणी येथे झालेल्या जाहीर सभेत माजी सभापती साहेबराव म्हस्के, लक्ष्मण कराळे, सरपंच सावता ससाणे, हरिभाऊ जंजिरे, ॲडव्होकेट रत्नदीप निकाळजे, उपसरपंच चांगदेव एकशिंगे, थोरात सर, माजी उपसभापती जनार्दन भवर, राम शिंदे, रामेश्वर वाळके, चेअरमन बाळासाहेब भवर, पांडुरंग गावडे, चंद्रशेखर साके, दादासाहेब विधाते, संजय धायगुडे, गणेश पोकळे, पांडुळे पाटील, बाळासाहेब बेल्हेकर, दादासाहेब सांगळे, उपसरपंच राम देवकर, छबुराव देवकर, युवराज कटके, माजी सरपंच राजू गावडे, दादासाहेब सांगळे, विजयकुमार भवर, नवनाथ रक्ताटे, संतोष वाळके, दत्ता विधाते यांच्यासह लोणी पिंपळा परिसरातील मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी त्याच वेळेस हा रस्ता हायब्रिड योजनेमध्ये घातला होता. त्याचंही काम अजून झालं नाही. मला असं वाटलं 5 वर्ष आता लोकांनी मला सुट्टी दिली, सुट्टी बरं का, सुट्टी तर आता मिळाली, सुट्टी दिलेली आहे तर हे काम झालं असेल. मी 2 महिन्यापूर्वी आपल्या लोणी गावात येऊन संपूर्ण गावाचा दौरा केला होता. आता मी ज्या रस्त्याने आलो तो अत्यंत वाईट रस्ता. खरं म्हणजे लोणी गाव 5000 लोकसंख्येचं गाव आहे, जास्त 5000 पेक्षा जास्त. एवढ्या मोठ्या गावाला ही रस्त्याची अवस्था आहे. आपल्या तालुक्याला आतापर्यंत 2 आमदार होते या 5 वर्षात, दोघांनी मिळून तरी रस्ता करायला पाहिजे होता ना, पण तो होऊ शकला नाही. आणि लोणी गावाचे ग्रामस्थ असे त्यांना असलाच रस्ता आवडतो. त्यांनी परिवर्तन करायला पाहिजे ना. त्यांनी त्यांना इथं आल्यानंतर विचारलं पाहिजे की तुम्ही आमचा रस्ता का केला नाही. पण तुम्ही त्यांना तसं काही विचारित नाही, उलट त्यांच्या बाजूला तुमचं मताचं युक्त मारता. आता तुम्ही मला ते नाही झालं तर मला शिक्षा द्या.
आता ऐका, आता निवडणूक आहे, मागचं काम काही उपयोग नाही. आता तुम्ही यावेळेस तुम्ही मला सहकार्य करा. तुमच्या गावामध्ये मी हायस्कूल काढलं. ऐका ना, तुमच्या गावात मी हायस्कूल काढलं. लोणी गावामध्ये जिल्हा परिषद हायस्कूल कधी तरी होतं, 30-40 वर्षापूर्वी सुरू झालेलं. त्यानंतर एवढं मोठं गाव असताना मी हायस्कूल काढलं. काही लोकांच्या म्हणण्यावर गावातल्या लोकांनी त्याला विरोध केला, पण आज ते सुंदर चाललेलं आहे. आपण तिथे आता कॉलेज सुरू करणार आहे. लोणी गावाला कॉलेज, लोणी गावाला आपण आता येत्या जून पासून कॉलेज सुरू करणार आहे. एवढंच नाही, लोणी गावच्या लोकांनी जर मला खूप पाठिंबा दिला तर मी ITI college या गावात काढू शकतो. पण लोणीचे लोक मत मात्र हो देते, लय काढ करते मत. जास्त दिला पाहिजे, तो तुमच्या कामाला येतो. ज्यांनी तुमच्या मुलामुलाच्या शिक्षणाची सोय केली त्याला मत सोडून द्यायची कोणाला? आम्हाला काय, आम्हाला तर आपल्या मतदारसंघात 500 गाव आहेत. आम्हाला हे गाव नाही ते गाव आम्ही फिरत असतो. पण लोणी सारखं आपल्या मतदारसंघातलं मोठं गाव आहे, 4000पेक्षा जास्त मतदान असलेलं गाव, त्या गावाची अशी वाईट अवस्था. या ठिकाणी सार्वजनिक स्वरूपाचं काम हे कोणी करत नाही. आता रस्त्याची मी आमदार झाल्यामध्ये होतो 14 ते 19, मग आपण साखर रस्ता केला, चिचोंडीचा रस्ता काही 2 किलोमीटर केला, त्यानंतर दुसरे काही रस्ते केले, कॉळ रस्ता केला. माझ्या संस्थेत 10 कर्मचारी आहेत. मला सांगा, लोणी गावचे 10 कर्मचारी कुणाकडे आहेत? दुसऱ्या बी पुढाची संस्था आहेत ना, तुमचा एखादा घेतला का? मी 10 घेतलेले, सगळेच रक्ताटे आहेत, वाळकी आहेत, खांदवे आहेत वगैरे वगैरे. सुरुवातीला आपण हॉस्पिटल काढलं, ते खांदे मग मला म्हणायचे, लोक माझी चेष्टा करतील, त्या शाळेत कधी पगार यायचा. आता पगार सुरू झाला ना, आता काय लोक मला येऊन भेटते, आमचं तेवढं करायला पाहिजे. तर त्यावेळेस तो विरोध करतो. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही लोकांनी जर सहकार्य केलं तर आपण शैक्षणिक दृष्ट्या सुद्धा आपलं हे गाव पुढे नेऊ. लोणी गाव एवढं मोठं चांगलं गाव आहे, परंतु या ठिकाणी विश्वासार्हता कमी, विश्वासाने लोक राहत नाही, कुणाच्या तरी सांगण्यावर इकडं तिकडे जातात. तर म्हणजे हे चांगलं. आता इथे आपला भाऊसाहेब घावट बसलेला आहे. भाऊसाहेब गावट माझ्या पूर्वी ओळखीचा नव्हता, आता एक वर्ष ओळखीचा झाला. आणि त्याने सांगितलं की माझा मुलगा पुण्याच्या तालमीत आहे, पण त्याची निवड होत नाही. मी बीड जिल्हा कुस्तीगीर संघाचा मी अध्यक्ष आहे.
महाराष्ट्र कुस्तीचा संघ केली ना, जो महाराष्ट्र केसरी तयार होतो, जिल्ह्या जिल्ह्याचे अध्यक्ष, मी बीड जिल्ह्याचा कुस्तीगीर संघाचा अध्यक्ष आहे. मी त्याच्या मुलाची निवड केली यावर्षी.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.